Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. विधानसभा विरोधी पक्षनेते पदाचे गुऱ्हाळ अजून सुरूच आहे. सरकारने हा मुद्दा सभापतींकडे टोलवला आहे, तर दुसरीकडे अंबादास दानवे यांचा विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते पदाचा कार्यकाळ संपणार आहे. काल परवा त्यांचा निरोप समारंभ चांगला रंगला. या पदावर काँग्रेसने दावा ठोकला आहे. काँग्रेसच्या या फिरकीने हे पद त्यांच्या पदरात पडते का याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. याविषयी पडद्याआड मोठ्या घडामोडी घडत आहे. हे पद काँग्रेसच्या झोळीत पडते का याविषयीची खलबत सुरू झाली आहे. लवकरच विरोधी पक्षनेता कोण याची घोषणा होईल. मुंबईच्या वांद्रे पूर्व भागातील भारतनगर या ठिकाणी एक मोठी दुर्घटना घडली. भारतनगर भागात आज पहाटे एक धक्कादायक घटना घडली आहे. या ठिकाणी असलेल्या एक 3 मजली चाळीचा काही भाग कोसळून मोठा अपघात झाला. या दुर्घटनेत 7 जण जखमी झाले. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच या ठिकाणी असलेल्या ढिगाऱ्याखाली अजूनही काही लोक अडकल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे सध्या बचाव कार्य वेगाने सुरू आहे. भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्यामध्ये बुधवारी जोरदार राडा झाला होता. दोन्ही नेत्यांनी एकमेकांना शिवीगाळ देखील केली होती. हे प्रकरण ताजं असतानाच काल पडळकर आणि आव्हाड समर्थकांमध्ये जोरदार राडा झाला आहे. विधान भवनाच्या लॉबीमध्येच दोन्ही नेत्यांचे समर्थक भिडले. यावेळी हाणामारी देखील झाली. यावर आज भाजप आमदार गोपीचंद पडळकर माध्यमांशी बोलत होते. आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांचे समर्थक आणि कार्यकर्ते यांच्यात काल तुफान राडा झाला. विशेष म्हणजे राज्याच्या कायदे मंडळ परिसरात विधान भवनाच्या लॉबीतच हा प्रकार झाला. त्यामुळे इमारत तर गेलीच, पण सुरक्षेचा मोठा प्रश्न निर्माण झाला. हा आयत मुद्दा विरोधकांच्या हाती लागला. आज उद्धव ठाकरे शिवसेने खासदार संजय राऊत यांनी त्यावर चांगलेच तोंड सुख घेतले. हे टोळी युद्ध असल्याचा आरोप त्यांनी केला. त्यांनी फडणवीस सरकारला या मुद्द्यावरून घेरले. IT नगर म्हणून ओळख असलेल्या पुण्यातील हिंजवडी सारख्या भागात अनेक समस्या निर्माण झाल्या होत्या. देशातील सर्वात मोठ्या IT park पैकी एक असलेल्या हिंजवडीतील राजीव गांधी माहिती तंत्रज्ञान पार्क विविध समस्यांमुळे चर्चेत आला आहे. पायाभूत सुविधांची दुरवस्था, रस्त्यांची खराब अवस्था, वाहतूक कोंडी, अपुऱ्या सार्वजनिक वाहतूक सुविधा, पाणी व ड्रेनेज समस्यांमुळे या भागातील रहिवासी त्रस्त झाले आहेत. त्यात थोडा पाऊस झाल्यावर हा भाग वॉटर पार्क होत आहे. त्यामुळे मागील आठवड्यात मुख्यमंत्री अजित पवार यांनी या भागास भेट दिली. त्यांनी त्या ठिकाणी असलेल्या अतिक्रमण, अनधिकृत बांधकामे यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले. तसेच या बांधकामांना मंजुरी देणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करण्याचे आदेश दिले. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पुणे शेवगाव वंदे भारत या ट्रेनचे दौंड अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर जालना येथे असण्याची शक्यता आहे. धार्मिक यात्रेकरूंना या ट्रेनचा लाभ घेता येणार आहे. भाविकांचा प्रवास जलद आणि आरामदायी होणार आहे. पुण्यातून अनेक भाविक संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेवगावला जात असता अशा भाविकांसाठी ही ट्रेन सुरू करण्यात आली आहे. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनावेळी गुरुवारी विधान भवनाच्या आवारात महाराष्ट्राच्या लौकिकाला काळीमा फासणारा प्रकार घडला. गुरुवारी संध्याकाळी भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली. विधान भवनाच्या लॉबीतच हा प्रकार घडला. यावेळी गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांनी जितेंद्र आव्हाडचा कट्टर कार्यकर्ता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नितीन देशमुख याला मारहाण केली. गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते शर्ट फाटूस तर नितीन देशमुख याला मारहाण करतानाचे व्हिडिओ समोर आले आहे. नितीन देशमुख यांचा विधान भवनाच्या पायऱ्यावर उभे असलेल्या गोपीचंद पडळकर यांच्याशी शाब्दिक वाद झाल्याचे व्हिडिओत दिसत आहे. त्यानंतर पडळकर यांचे कार्यकर्ते नितीन देशमुख यांच्यावर तुटून पडले. महाराष्ट्रात जनसुरक्षा विधेयक विधानसभा आणि विधान परिषद मंजूर झालं. हे विधेयक मंजूर झाल्यानंतर त्यावरून आता राजकारण सुरू झालं आहे. जनसुरक्षा विधेयकावर राज्यपालांनी स्वाक्षरी करू नये अशी महाविकास आघाडीची मागणी आहे. त्यासाठी राज्यपालांची भेट घेण्यासाठी मविआचे नेते राजभवनात दाखल झाले आहेत. यात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे जितेंद्र आव्हाड आणि उद्धव ठाकरे गटाचे नेते आहेत. मुंबई महानगरातील सर्वसामान्यांचे घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासूनचे अडथळे दूर करीत मुंबई बाहेर गेलेल्या मराठी माणसांना परत आणण्याचे काम आम्ही करत आहोत. याशिवाय महायुती सरकारने केलेल्या प्रयत्नांमुळे देशाचे ग्रोथ इंजन असलेल्या मुंबईतील नागरिकांच्या जीवनात आमूलाग्र बदल होईल. नगरविकास आणि गृहनिर्माण विभागातील आवश्यक त्या सुधारणांमुळे रखडलेले पुनर्विकास प्रकल्प पूर्ण होतील, तसेच झोपडपट्टी मुक्त मुंबईच्या दिशेने वाटचाल होईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत दिली.
शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे हे देखील उपस्थित होते. दोन्ही नेत्यांमध्ये अर्धा तास चर्चा झाली. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या दालनामध्ये ही महत्वाची बैठक पार पडली. देवेंद्र फडणवीस यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निरोप समारंभाप्रसंगी जोरदार टीका केल्याचं पाहायला मिळतंय. फडणवीस यांनी यावेळी विधान भवनात बोलताना उद्धव ठाकरे यांना थेट सत्तेत सहभागी होण्याचं निमंत्रण दिलं. तुम्हाला इकडे स्कोप आहे, तुम्ही येऊ शकता, असं त्यांनी म्हटलं होतं. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.